श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हर हर महादेव. भगवान शिवशंकर तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो. बघा ताईंनो, येत्या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे.
तसेच या महाशिवरात्रीमध्ये
नंदी पक्षाचा देखील काळ असतो. नंदी पक्ष म्हणजे महाशिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीनंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा जो एक दिवस असतो याला नंदी पक्ष असे म्हणतात. या नंदी पक्षाच्या काळात जर आपण काही पूजा केल्या, काही सेवा केल्या तर त्याचे आपल्याला दुपटीने मोठ्या प्रमाणावर फळ मिळत असते. कारण या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे या काळामध्ये आपण जर काही पूजा केल्या तर आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होते असे मानले जाते. शिवशंकरांना भोळेशंकर असे देखील मानले जाते. त्यामुळे त्यांची तुम्ही मनापासून मनोभावे पूजा केली तर भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील व तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आता नंदी पक्षाचा जो काळ आहे तो एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे, तर पाच मार्चपर्यंत हा नंदी पक्षाचा काळ आहे. या काळामध्ये तुम्ही पूजा व सेवा करू शकता. एकोणीस फेब्रुवारी ते पाच मार्च या काळामध्ये तुम्हाला जेव्हाही मे वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, संकटे येतात, अनेक आपल्याला दुःखांना सामोरे जावं लागतं. आपल्या पाठीमागचं दुःख काही संपायचं नाव घेत नाही. आता बघा, संकट येणार नाही असं तर कधीच होणार नाही, पण आपण संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. बघा, आपण प्रत्येकजण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, परंतु त्या मेहनतीचं आपल्याला म्हणावं असं फळ मिळत नाही. बघा, त्यामुळे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी, संकट संपण्यासाठी आपण या काळामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका दिवशी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हणतात. बघा, आता आपल्याला महाशिवरात्रीच्या काळामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा सेवा हे तर करायचंच आहे, पण त्या अगोदर एकोणीस फेब्रुवारी पासून तुम्ही या सेवा व पूजा करू शकता.
बघा ताईंनो, जर तुमच्या घरामध्ये छोटंसं बाळ असेल किंवा काही कामानिमित्त तुम्हाला घराबाहेर जावं लागत असेल तर अगदी पाच मिनिटाची कोणती सेवा करावी हे देखील मी व्हिडिओमध्ये आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघा, तर आता ही सेवा कोण कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, आई, वडील, अगदी मुलांनी केली तरी देखील चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला कोणत्याही सेवा करता येणार नाही. तर आता आपल्याला ही सेवा कधी करायची आहे? बघा, भगवान भोलेनाथांची सेवा ही प्रदोष काळामध्ये केली जाते, जे सूर्यास्ताच्या अगोदरचे पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्यास्तानंतरचे पंचेचाळीस मिनिटं या काळामध्ये आपल्याला जर सेवा करणं शक्य असेल तर आवर्जून या सेवा या काळामध्ये कराव्यात. आणि या काळामध्ये शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. तर बघा, आता मी तुम्हाला तीन सेवा सांगणार आहे. त्या सेवेमध्ये तुम्हाला कोणती जी सेवा योग्य आहे किंवा सोपी वाटते तुमच्या टाईमनुसार तुम्ही ती करू शकता. तर पहिली सेवा जी आहे ती म्हणजे शिवपंचाक्षर स्तोत्र. आता आपण शिवपंचाक्षर स्तोत्र जे आहे ते रोज पठण करायचं आहे. अगदी एकोणीस फेब्रुवारीपासून तुम्ही पाच मार्चपर्यंत करू शकता किंवा तुम्ही सात दिवसांची किंवा चौदा दिवसांची सेवा देखील करू शकता. तर बघा, आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं त्यासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. सर्वप्रथम देवघरासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपला मुख्य दरवाजा व खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामधील जी नकारात्मकता ऊर्जा आहे ती घरातून बाहेर जाईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच हे स्तोत्र पठण करत असताना आपण मोठ्याने पठण करावे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता हे जे शिवपंचाक्षर स्तोत्र आहे ते काहीही कठीण नाही किंवा हे पठण करायला आपल्याला जास्त वेळ देखील लागत नाही. मला जर हे स्तोत्र म्हणण्यासाठी शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि ते श्रवण देखील करू शकता. बघा, मी तुम्हाला इथे आता हा स्तोत्र सांगते, तो पुढील प्रमाणे आहे. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि हा संकल्प करताना आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावर एक फूल देखील अर्पण करायचं आहे. खाली एक तामण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपले नाव, आपलं गोत्र सांगायचं, आपण किती दिवसाची आणि कोणती सेवा करणार आहोत हे बोलायचं आणि त्यानंतर हे पाणी तीन वेळा खाली सोडायचं आहे.
तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला हे पाणी घालू शकता. आपण एक वेळ निश्चित करायची आहे. तुम्ही सेवा संध्याकाळी करणार आहात की सकाळी करणार आहात. एकाच वेळेमध्ये तुम्ही जर पंधरा दिवस कंटिन्यू सेवा केली तर त्या सेवेचे फळ तुम्हाला निश्चितच मोठ्या प्रमाणावर मिळेल. अगदी तुम्ही मोबाईलवरती देखील श्रवण करू शकता, पण ही सेवा आपल्याला करायचीच आहे. तसेच संकल्प घेताना आपली मनोकामना, इच्छा आपल्याला तेव्हाच सांगायची आहे. आता यानंतरची दुसरी सेवा ती म्हणजे शिवलीला अमृत यामधील अकरावा अध्याय. आता अकरावा अध्याय हा रुद्र अध्याय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. रुद्र अध्यायाचे पठण केल्यामुळे आपल्याला रुद्र अभिषेक केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. आता हा अध्याय वाचण्यासाठी जास्त काही अवघड नाही. हा अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा मिनिट लागतील आणि जर तुम्हाला वाचण्याचे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि श्रवण केलं तरी देखील चालेल. पण एक गोष्ट अगोदर लक्षात घ्यायची आहे, देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच हा अध्याय पठण करायला सुरुवात करायची किंवा श्रवण करायचं आहे. घरातील कोणतीही व्यक्ती किंवा कोणत्याही माणसाने ही सेवा केली तरी देखील चालेल, परंतु ही सेवा आपल्याला अगदी मनापासून करायची आहे. मनापासून केलेल्या सेवेचं फळ हे तुम्हाला क कित्येक पटीने चांगलेच मिळते. शिवलीला अमृत पारायण देखील तुम्ही या काळामध्ये करू शकता. काही ठिकाणी रोज शिवलीला अमृत पारायण होत असते. रोज पूर्ण पोथीचं पठण केलं जातं. तुम्हाला हे शक्य असेल तरी तुम्ही हे अध्याय पठण करू शकता किंवा तुम्हाला मोबाईलवरती देखील शिवलीलामृत पारायण हे श्रवण करायला मिळेल. हे पारायण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येत असते. तसेच आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष आहे, जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी आपल्या मागे आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे या महाशिवरात्रीच्या काळामध्ये आपण एकदा तरी शिवलीलामृत पारायण हे आवर्जून करावेच. अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी केलं तरी देखील चालेल किंवा या नंदी पक्षाच्या काळामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हे शिवलीलामृत पारायण करू शकता. तसेच रुद्राभिषेकाचे देखील खूप महत्त्व आहे. अगदी आपण मंदिरामध्ये देखील रुद्राभिषेक करू शकता किंवा तुमच्या घरी शिवलिंग असेल तर घरी देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तसेच या नंदी पक्षाच्या काळामध्ये आपल्याला अजून एक सेवा करायची आहे. आपल्याला एक बेलपत्र घ्यायचं आहे. बघा, हे बेलपत्र व्यवस्थित अखंड तीन पानांचं असावं, त्याला कुठेही होल पडलेला किंवा खराब झालेलं नसावं. जर आपल्याला रोज एकशे आठ बेलपत्र घेणं शक्य असेल तर एकशे आठ बेलपत्र तुम्ही घेऊ शकता, परंतु एवढे बेलपत्र आपल्याला सहजासहजी मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही एक बेलपत्र घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या पिंडीसमोर बसायचं आहे किंवा मंदिरामध्ये तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल, कारण मंदिरामध्ये जास्त प्रमाणावर सकारात्मक ऊर्जा असते. तसेच आपल्याकडून घरी ज्या पूजा किंवा सेवा होत नाहीत त्या मंदिरामध्ये अगदी योग्य प्रकारे होतात. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये ही पूजा किंवा सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता हे बेलपत्र आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांच्या एकशे आठ नावांचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. एकशे आठ नावं बोलून झाल्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा, मग ती कोणतीही असो, घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकून राहत नाही, खूप कष्ट करतो, मेहनत करतो परंतु त्या मेहनतीचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत, जे काही तुमच्या इच्छा आहेत त्या मनापासून शिवशंकरांना सांगायच्या आहेत आणि हे बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असे रोज पंधरा दिवस तुम्ही बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तसेच यानंतरची सेवा म्हणजे आपण रोज शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण करायचं आहे. यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. तुम्ही जरी वर्किंग वुमन असाल किंवा काही कामानिमित्त तुम्ही बाहेर जात असाल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हे जल शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करायचा आहे. असे रोज आपण पंधरा दिवस केले तर आपली कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण तर होईलच, पण आपल्यावरती येणारे जे संकट, दुःख आहेत ती दूर होतील. बघा ताईंनो, मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ज्या तीन सेवा सांगितल्या त्यापैकी कोणतीही तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा महाशिवरात्रीच्या अगोदर म्हणजेच नंदी पक्षामध्ये किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.